नमस्कार, मी सध्या वर्धेच्या लोक महाविद्यालयाच्या प्रांगणावर आहे. इथं येत्या सोळा तारखेला म्हणजे शनिवारी सोळा डिसेंबर दोन हजार तेवीसला प्रचंड मोठा ओबीसी बांधवांची सभा, जी आता सध्या महाराष्ट्रात विषय चालू आहे, ओबीसी आणि मराठा समाजाले ज्या मधात एक सरकारनं भांडण लावून दिलं आणि जो काही विषय येतो आरक्षणाचा मराठा समाजाचा, बरोबर दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या तोंडावर, एकोणीसच्या इलेक्शनच्या तोंडावर आणि आता चोवीसच्या इलेक्शनच्या तोंडावर आमच्याच भावाले आमच्याचसोबत भांडवायचं आणि आपला राजकीय हेतू आपली पोळी शेकून घ्यायची, हा जो सरकारचा उद्देश आहे हा उद्देश सफल नाही झाला पाहिजे. म्हणून ओबीसी बांधव सर्व ठिकाणी एकत्र होऊन, ठीक आहे, आम्हाला जे काही आम्ही बावन्न टक्के आहे आणि आम्हाला एकोणीस टक्केच आरक्षण महाराष्ट्रात आहे आणि केंद्रात बावन्न टक्के असून सत्तावीस टक्के आहे, त्याच्यात मग N T, V J N T, N T B, N T C, N T D अशा सगळ्या कॅटेगरी झाल्या आहे. तर या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन, ठीक आहे, ओबीसी आजपर्यंत एकत्र झाला नाही, पण ओबीसींनी जर स्वतःची, ठीक आहे, एकता दाखवली तर हे शासन दणाणू शकते आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांना तोंडावर पाडू शकते. म्हणून आपली ताकद दाखवायची आहे. आणि वर्धेला या लोक महाविद्यालयाच्या प्रांगणावर जे काही सभा आहे येणाऱ्या सोळा डिसेंबरला दोन हजार तेवीसला, तर सर्व ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे का या सभेला प्रचंड संख्येनं सहभागी व्हा. हे सगळे आयोजक लोक, ठीक आहे, हे बुधबावरे सर आहेत, त्याच्यानंतर प्रवीण मांडे सर आहेत, कुठून?
प्रवीण मांडे, प्रवीण मांडे, नागपूर, भाजीपाले, नागपूर, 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 दत्ता घरात बुलढाणा,
नागपूर, त्याच्यानंतर भाजीपाले नागपूर, बुलढाण्याहून आले दत्ताजी घराट खरात, त्याच्यानंतर निळकंठ पिसे साहेब आमच्या वर्धेचेच आहेत, त्याच्यानंतर
खरात, अमर अमर वजरे, नाशिक, वजरे, वजरे.
नाशिक अमर वजरे नाशिक, अशी ही टीम आणि अजून वर्धेतले बरेचसे जे ओबीसी चळवळीत काम करतात त्या सगळ्या संघटना सहभागी झाल्या. मा मा <clears throat> भारतातल्या आणि महाराष्ट्रातले चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर इथल्या सर्व लोकांना मी कळकळीची विनंती करतो का सर्व ओबीसी बांधवांनी आता तरी एकत्र या आणि आपली एकजूट दाखवा. आपल्याले बावन्न टक्के आरक्षण आपण जेवढं आहे तेवढा हक्क आपल्याला भेटला पाहिजे आणि याच्यासाठी ही ताकद दाखवायची आहे. या सभेला जास्तीत जास्त लोकसंख्येनं सहभागी व्हा एवढीच मी विनंती करतो. कोणाची गाडी येईन आणि आपल्याला घ्यायला येईन ना मग आपण इथं येऊ याची वाट पाहू नका. स्वतःच्या गाडीनं स्वतःच्या पैशानं इथपर्यंत या. जर तुम्हाला वाटत असेल का आपल्या पोरायचं भवितव्य सुधारलं पाहिजे, त्यांचं भवितव्य सुरक्षित झालं पाहिजे आणि आपल्याला आरक्षण सत्तावीसवरून बावन्न टक्के झालं पाहिजे, आपली जनगणना झाली पाहिजे जेणेकरून आपण त्याच्या सरकारच्या उरावर बसू, तर असं जर वाटत असेल तर या, ठीक आहे, हे पाय सगळे आता तयारी चालू आहे जय्यत सोळा तारखेची. तुम्ही लवकरात लवकर, ठीक आहे, याचं नियोजन करा याचं आणि सोळा तारखेच्या या शनिवारी दोन हजार तेवीसला सोळा डिसेंबर दोन हजार तेवीसला ही भव्य सभा वर्धेच्या लोक महाविद्यालयाच्या प्रांगणावर आयोजित केली आहे.
त्यात सर्व लोकांनी, ओबीसीच्या सर्व बांधवांनी कोणतीही मनात संभ्रमाची स्थिती न ठेवता तुम्ही सहभागी व्हा, एवढीच मी विनंती करतो आणि या सभेला तुम्ही जास्तीत जास्त संख्येने दिसले पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.